नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. यामध्ये आपण आज सूत्र पद्धतीने वर्ग समीकरण सोडवण्याच्या पद्धतीचे जी सोडवलेली उदाहरणे आहेत पुस्तकातली त्यांचा अभ्यास करणार आहोत. आता सूत्र पद्धत काय आहे, ती कशी तयार, सूत्र कसं तयार होतं हे सगळं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण सोडवलेली उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये बघा, पहिलं उदाहरण बघा, सूत्राचा उपयोग करून खालील वर्ग समीकरणे सोडवा. आता इथे त्यांनी आपल्याला समीकरण काय दिले बघा. उदाहरण पहिलं, m वर्ग वजा 14m अधिक 13 बरोबर 0. आता यामध्ये तुम्ही सूत्राचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं अभ्यासलेलं आहे त्यामध्ये की ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. यामध्ये a, b आणि c यांच्या किमती या समीकरणामध्ये ज्या समीकरण आहे त्यामध्ये त्या एची किंमत, बीची किंमत आणि सीची किंमत आपल्याला घ्यायची आहे आणि ह्या सूत्राशी त्याची तुलना करायची आहे आणि मग पुढे आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे. मग आता इथे बघा, ए बरोबर काय आहे, एम वर्ग. हा एम वर्ग हा एकटाच आहे, ह्या एम ह्या चलाला सहगुणक नाही म्हणून तो काय आहे, 1 आहे. जिथे सहगुणक नसतो तिथे आपण 1 मानतो, म्हणून ए बरोबर 1, बी बरोबर वजा 14 आणि सी बरोबर 13. मग आता हे सूत्र जे आहे बी वर्ग वजा 4ac यामध्ये ह्या किमती आपल्याला घालायच्या आहेत आणि हे उदाहरण सोडवायचं आहे. मग बी वर्ग म्हणजे किती, बीची किंमत इथे दिली आहे त्यांनी वजा 14, म्हणून वजा 14चा वर्ग वजा 4 हे तसेच घ्यायचे. इथे एची किंमत आपल्याला 1 दिलेली आहे म्हणून 1 तसाच लिहायचा आणि सीची किंमत इथे त्यांनी 13 दिली आहे म्हणून गुणिले 13. आता 14चा वर्ग तुम्हाला माहिती आहे 196 आहे आणि 13 1 13 आणि 13 चौक 52 आणि इथे वजाचे चिन्ह आहे म्हणून 196मधून 52 वजा केल्यावर आपल्याला उत्तर मिळतं 144. आता ही जी मिळालेली किंमत आहे ती काय करायची आपल्याला ह्या सूत्रामध्ये, म्हणजे एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये या किमती पुन्हा एकदा लिहायच्या आहेत आपल्याला. म्हणून वजा कंसामध्ये बीची किंमत इथे 14 जी दिलेली आहे वजा 14 ती तशीच लिहायची, अधिक वजा वर्गमुळामध्ये ह्या वजा बी वर्ग सॉरी बी वर्ग वजा 4ac किंमत आपल्याला किती मिळाली 144, म्हणून वर्गमुळात 144 छेद 2 गुणिले एची किंमत इथे आपल्याला 1 आहे ती 1 इथे लिहिली. आता हे सोडवायचं आपल्याला याची बेरीज वजाबाकी करून, म्हणून हे वजा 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 काय होतात अधिक 14 अधिक वजा इथे 144 हे कुणाचा वर्ग आहे? 12चा, म्हणून इथे वर्गमूळ आलं 12 आणि 2 गुणिले 1 2, म्हणून छेदामध्ये 2, म्हणून एम बरोबर 14 अधिक 12 छेद 2 किंवा एम बरोबर 14 वजा 12 छेद 2. आता यांची जर 14 अधिक 12ची बेरीज केली तर ती येते 26 छेद 2 किंवा एम 14 वजा 12 यांची वजाबाकी केली की येते 2 छेद, म्हणून 2 छेद 2. आता यांची पुन्हा एकदा भागाकार केला की उत्तर आपल्याला मिळतं बे म्हणजे 2 आणि 26ला भाग दिला की येतं 13, म्हणून एम बरोबर 13 किंवा एम बरोबर बे एक बे म्हणजे 2 आणि 2ला भाग दिला की 1 उत्तर, म्हणून एम बरोबर 1. म्हणून ह्या वर्ग समीकरणाचे मुळे 13 आणि 1 आहेत असं आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे. आता हे दुसरं उदाहरण बघा, एक्स वर्ग अधिक 10x अधिक 2 बरोबर 0. आता हे उदाहरण आपल्याला आधीच्या उदाहरणासारखंच सोडवायचं आहे. तर एक्स वर्ग अधिक 10x अधिक 2 बरोबर 0ची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी करून घ्यायची आहे. म्हणून ए बरोबर किती आहे? एक्सचा सहगुणक इथे काही नाही म्हणून तो किती घेतला आपण? 1. बी इथे बी एक्स किती आहे? 10, 10x, म्हणून मग बीची किंमत आली 10 आणि सीची किंमत आली 2. मग आता बी वर्ग वजा 4ac बरोबर या सूत्रामध्ये आपल्याला ह्या किमती घालायच्या आहेत आणि उदाहरण सोडवायचं आहे. म्हणून बी वर्ग म्हणजे 10चा वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले 2, म्हणजे ए आणि सीच्या किमती इथे आपण घेतल्या. मग 10चा वर्ग 100 वजा बे एक बे आणि बे चौक 8, आणि 100 वजा 8 किती येतात? 92 येतात. म्हणून एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a या सूत्रामध्ये आता आपल्याला या किमती घालायच्या आहेत आणि पुढे आपलं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. म्हणून वजा 10 अधिक वजा वर्गमुळात 92 छेद 2 गुणिले 1 बरोबर वजा 10 अधिक वजा वर्गमुळात, आता 92 हा कुणाचाही वर्ग नाही आहे. मग आता आपल्याला अशी 92ची फोड करायची की ज्यातील एका संख्येचं वर्गमूळ बाहेर निघेल. मग ते 4 गुणिले 23 म्हणजे 23 चौक 92, म्हणजे 4 हा कुणाचा वर्ग आहे तर तो आहे 2चा वर्ग. मग छेद इथे हे 2 तसेच, म्हणून वजा 10 अधिक वजा 2 बाहेर काढले, वर्गमुळात 23 तसेच ठेवले, छेद 2 बरोबर 2 कंसामध्ये वजा अधिक वजा वर्गमुळात 23.
छेद 2. म्हणजे आता हे वजा 10 हे कॉमन काढले याच्यामधनं, म्हणून हे 2 बाहेर घेतले आणि कंसामध्ये वजा 5 अधिक वर्गमुळात 23 छेद 2. म्हणून हे आता 2 2 कॅन्सल झाले, म्हणून एक्स बरोबर अधिक सॉरी वजा अधिक वजा वर्गमुळात 23, म्हणून एक्स बरोबर वजा 5 अधिक वर्गमुळात 23 किंवा एक्स बरोबर वजा 5 वजा वर्गमुळात 23. म्हणून वर्गसमीकरणाची मुळे आपण इथे काय म्हणू शकतो, वजा 5 अधिक ते वर्गमुळात 23 आणि वजा 5 वजा वर्गमुळात 23 ही आहेत. हे 3 नंबरचं उदाहरण बघा विद्यार्थी मित्रांनो, एक्स वर्ग वजा 2x वजा 3 बरोबर 0. आता याची उकल कशी आहे तर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी आपण त्याची तुलना करून घेऊ. म्हणून ए बरोबर 1, बी बरोबर वजा 2, सी बरोबर वजा 3. म्हणून बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर 2 वजा 2चा वर्ग वजा 4 गुणिले 1 गुणिले वजा 3 बरोबर 4 अधिक 12 बरोबर 16. म्हणून एक्स बरोबर वजा 2. आता इथे ते सूत्र जे आहे आपलं ते घ्यायचं आहे, म्हणून कोणतं सूत्र आहे ते तुम्हाला माहीत आहे, वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 ए सी छेद 2 ए. त्या सूत्रामध्ये या किमती भरायच्या आहेत. म्हणून एक्स बरोबर वजा कंसामध्ये वजा 2 अधिक वर्गमुळात 16 छेद 2 अधिक एक्स बरोबर वजा कंसामध्ये वजा 2 वजा वर्गमुळात 16 छेद 2. म्हणून मग आता 2 अधिक 4, आता 16 हा कुणाचा वर्ग आहे तर तो 4चा वर्ग आहे, म्हणून ते वर्गमूळ त्याचं 4 आलं. इथे वजा वजाची बेरीज झाली म्हणून अधिक 2, म्हणून 2 अधिक 4 आणि हे छेदातले 2 तसेच. त्याचप्रमाणे इथे सुद्धा 2 वजा 4 छेद 2, म्हणून 2 अधिक 4 छेद 2 किती येतं, 2 अधिक 4 हे तर 6, आणि 6ला जेव्हा आपण बेनी भाग देतो, दोनाने भाग देतो तेव्हा उत्तर येतं 3. आणि 2 वजा 4 म्हणजे वजा 2 छेद 2 म्हणजे बे एक बे आणि चिन्ह येतं वजा मोठ्या संख्येचं म्हणून वजा 1. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की या वर्ग समीकरणाची मुळे ही 3 किंवा वजा 1 ही आहेत.